नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवड शिक्षणाची या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द हा टॉपिक अभ्यासणार आहोत. या टॉपिकवर आपण काही प्रश्न इथे बघणार आहोत. हे प्रश्न मी दोन भागांमध्ये विभागून दिले आहे. पहिल्या भागात आपण 15 प्रश्न बघणार आहोत आणि राहिलेले 15 प्रश्न आपण दुसऱ्या भागात बघणार आहोत. आता सगळ्यात आधी शब्दसमूहाबद्दल एक शब्द म्हणजे नेमकं काय, तर तुम्हाला प्रश्नामध्ये शब्दांचा समूह दिलेला असेल आणि त्या समूहासाठी तुम्हाला योग्य तो एक शब्द लिहावा लागणार आहे. मग याच्याच वरचे काही प्रश्न आपण आज बघणार आहोत. उदाहरणार्थ इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, दररोज प्रसिद्ध होणारी. तर दररोज प्रसिद्ध होणाऱ्या गोष्टीला दैनिक म्हटलं जातं. उदाहरणार्थ आपलं वर्तमान पेपर किंवा न्यूजपेपर आपण ज्याला म्हणतो, जो की आपल्याकडे दररोज येतो, त्याला म्हणतात दैनिक. आता आपण दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न आहे, आठवड्याने प्रसिद्ध होणारी, त्याला साप्ताहिक असं म्हटलं जातं. आठवड्याने मीन्स एका आठवड्यात एकदा प्रसिद्ध होतं, त्याला साप्ताहिक म्हणतात. म्हणजे 7 दिवसांचा अवधी जो घेतो त्याला साप्ताहिक म्हटलं जातं. आता तिसरा प्रश्न बघूयात. तो आहे नियमित काळाने प्रसिद्ध होणारे, म्हणजे एक ठरलेल्या वेळेने प्रसिद्ध होत असणारे, त्याला नियतकालिका असे म्हणतात, जे 6 महिन्यांनी, 3 महिन्यांनी किंवा वर्षातनं एकदा येतं. आता आपण पुढचा आणि चौथा प्रश्न बघूयात. तो प्रश्न आहे, कधीही मृत्यू न येणारा, ज्याला कधीही मृत्यू येत नाही अशा व्यक्तीला आपण अमर म्हणतो. म्हणजे कधीही मृत्यू न येणारा, तो कधीच मरू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, जन्मापासून मरेपर्यंत, त्याला आजन्म असे म्हटलं जातं. आजन्म म्हणजे जन्मापासून मरेपर्यंत. सहावा प्रश्न आहे, गुप्त बातम्या काढणारा. आता गुप्त बातम्या जो मिळवतो त्या व्यक्तीला गुप्तहेर म्हटलं जातं. पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांच्या काळी खूप सारे असे गुप्तहेर होते जे शत्रूंच्या बातम्या काढून आणत होते. गुप्त बातम्या काढणाऱ्या व्यक्तीला गुप्तहेर असे म्हटले जाते. सातवा प्रश्न आहे, आई वडील नसणारा, ज्याला आई वडील नसतात अशा व्यक्तीला अनाथ म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, देवावर विश्वास ठेवणारा. देवावर विश्वास ठेवणारा म्हणजे काय, आस्तिक. ज्याची देवावर असीम भक्ती आहे त्याला आस्तिक म्हटले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढचा त्याच्या अपोजिट विरुद्धार्थी प्रश्न आहे, तो म्हणजे देवावर विश्वास नसणारा किंवा देवावर विश्वास न ठेवणारा. तर देवावर विश्वास न ठेवणाऱ्याला नास्तिक म्हटलं जातं. आपण पण आपल्या आजूबाजू बरेच असे नास्तिक लोक बघत असतो. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, पाहण्यासाठी जमलेले लोक. पाहण्यासाठी जमलेल्या लोकांना प्रेक्षक म्हणतो, त्यांना आपण बघ्यांची गर्दी पण म्हणतो, पण त्यांच्यासाठी योग्य शब्द आहे प्रेक्षक. प्रेक्षक प्रेक्षक म्हणजे पाहण्यासाठी जमलेले लोक.
आता पुढचा प्रश्न आहे मनास आकर्षून घेणारे म्हणजेच मनमोहक. जे आपल्या मनाला खूप आवडतं, आकर्षून घेतो, आपण नकळत त्या गोष्टीकडे आकर्षिले जातो, अशा गोष्टीला काय म्हणतात? मनमोहक. याचं योग्य उदाहरण म्हणजे फुलं. खूप सारे फुलं आपल्याला आकर्षून घेत असतात. आता पुढचा प्रश्न, कलेची आवड असणारा, त्याला कलावंत म्हणतात. ज्या लोकांना कलेची आवड असते ते सर्व कलावंत असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, विक्री करणारा. विक्री करणारा विक्रेता म्हणतात. जो वेगवेगळ्या गोष्टी विकत असतो त्याला आपण विक्रेता म्हणतो. आता 14वा प्रश्न. 14वा प्रश्न काय आहे? हमखास लागू पडणारे औषध, तर त्याला रामबाण औषध म्हणतात. हमखास लागू पडणारे मीन्स एकदा आपण औषध घेतलं आणि आपल्याला तो लगेच गुण लागला, लगेच आपण ठणठणीत बरं झालो, अशा औषधाला रामबाण औषध असं म्हणतात. आणि आता आपण इथे 15वा आणि या भागातला शेवटचा प्रश्न बघतोय, तो म्हणजे सर्व काही जाणणारा, त्याला सर्वज्ञ म्हणतात. सर्वज्ञ या शब्दाचा अर्थ काय आहे की ज्याला सर्व काही माहिती आहे, सर्व काही तो जाणतो, त्याला म्हणतात सर्वज्ञ. तर आपल्या भाग 1 मधला 15वा प्रश्न, शेवटचा प्रश्न इथे संपला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि याच्या आणखी पुढचे प्रश्न बघण्यासाठी भाग 2 नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.